नमस्कार, मी आशिष गोलतकर, तुमचा exim news सोर्स आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या ग्लोबल भरारी एक्झिम न्यूजमध्ये. आज आहे 29 सप्टेंबर आणि आज नेहमीप्रमाणेच आपण बघणार आहोत मुख्य exim updates, झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या, आजची एक्झिम टीप आणि एक खास एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्ट. आणि आजचं प्रोडक्ट असणार आहे मँगो. चला तर आजच्या मुख्य बातमीपासून सुरुवात करूया. एक्झिम बँक वाढवणार एक्सपोर्टर्ससाठी क्रेडिट मदत. एक्झिम बँकेने घोषणा केली आहे की US टॅरिफमुळे प्रभावित निर्यातदारांना वर्किंग कॅपिटल व रिसिवेबल्स बेस्ड क्रेडिट सुविधा वाढवणार आहे. हा बदल विशेषतः टेक्स्टाईल, केमिकल आणि जेम्स एक्सपोर्टर्सना मदत करेल. एक्सपोर्टर्स आता आफ्रिका आणि इतर नॉन ट्रॅडिशनल बाजारांमध्ये विस्तार करण्यास प्रोत्साहित होतील. क्रेडिट सुविधा सुलभ करताना रिस्क लिमिट्स कमी करण्यात येणार आहेत. यामुळे लिक्विडिटी क्रंच कमी करणं आणि निर्यात व्यवसायाला आधार देणं अपेक्षित आहे. आरबीआयचा व्याज दरावर निर्णय. आरबीआय लवकरच पॉलिसी मीटिंग घेणार आहे. सध्या व्याजदर 5.5 असा आहे आणि तो तेवढाच ठेवण्याची शक्यता आहे. पण परिस्थिती बदलली तर अचानक व्याजदर कमी करण्याचा पर्याय सुद्धा खुला असेल. आरबीआयला महागाई नियंत्रणात ठेवायची आहे आणि अर्थव्यवस्थेला आधार द्यायचा आहे. एक्सपोर्टर्सना या स्थिर दरामुळे गुंतवणूक आणि योजना आखणं सोपं होणार आहे. इम्पोर्टर्ससाठी मात्र फंडिंग कॉस्ट लक्षात घेऊन प्लॅनिंग करणं खूप महत्त्वाचं असणार आहे. रुपयात परत सुधारणा दिसते. रुपया 88.79 प्रति डॉलरवर झुकला असून एशियन करन्सीजमधील रॅलीमुळे ही स्थिरता मिळते. रुपयाचा निच्चस्तम स्तर इन्व्हेस्टरच्या नजरेत आहे, पण करन्सी मार्केटमध्ये हलकी सुधारणा तरीही दिसत आहे. एक्सपोर्टर्ससाठी ही स्थिती थोडा ॲडव्हान्टेज देऊ शकते. इम्पोर्टर्स आजच्या दरात अधिक सावधगिरीने व्यवहार करतील. मुद्रा धोरणातील पुढील निर्णयांवर लोकांचे लक्ष आहे.
US tariff वाढीमुळे पानिपत एक्सपोर्ट हब धोक्यात. पानिपत येथील होम डेकोर आणि कार्पेट एक्सपोर्ट्सवर US द्वारा टॅरिफ वाढ लादल्याने दबाव आहे. 500हून अधिक एक्सपोर्ट हाऊसेस नवीन बाजार शोधत आहेत, जसे युरोप, साऊथ एशिया आणि बांगलादेश. हा दबाव डोमेस्टिक प्रोडक्शन आणि सप्लाय चेनवर सुद्धा परिणाम करू शकतो. एक्सपोर्टर्सना अवलंबित्व कमी करण्यासाठी बाजारात डायव्हर्सिफिकेशन करणं आवश्यक आहे. नवीन मार्केट्समध्ये प्रवेश करण्यासाठी रणनीती बदलावी लागेल. आणि आता झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या. US Bharat tariff चर्चा सुरूच. काही सेक्टरमध्ये टॅरिफ कमी होण्याची शक्यता. India EFTA free trade agreement October 1 पासून लागू होणार. चीनने भारतासोबत व्यापार स्तर वाढवला आहे. काही सेक्टर्समध्ये इम्पोर्ट्स वाढले आहेत. आणि आता वेळ झाली आहे एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रॉडक्ट, जे आहे मँगो. भारत हा जगातील प्रमुख आंबा उत्पादक देश आहे. फ्रेश प्लाझानुसार भारताने मागील वर्षी 56.34 मिलियन डॉलर किमतीचे आंबे निर्यात केले आहेत, पण ही निर्यात चालू वर्षात कमी झाली आहे. ही घट मुख्यतः logistics आणि सर्टिफिकेशन चॅलेंजेसमुळे झाली आहे. तसंच काही राज्य एक्सपोर्ट क्वालिटी मँगोजचं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. एक्सपोर्टर्ससाठी योग्य पॅकिंग, सॉर्टिंग आणि शेल्फ लाईफ एक्सटेन्शन महत्त्वाचं आहे. एक्सपोर्टर्ससाठी काही tips. Sea freight protocol adopt करा. हा जास्त इकॉनॉमिकल असतो as compared to air. Modified atmosphere packaging म्हणजेच मॅपचा वापर करा. Focus on quality control and premium varieties, जसं की अल्फान्सो आणि केसर. आणि आता बघूया एक छोटा व्हिडिओ मँगोबद्दल.
आंबा म्हणजेच मँगोज. अल्फॉन्सो हे नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटतं ना? india चा आंबा म्हणजे जगभरातील बाजारात किंग ऑफ फ्रुट्स. 2024मध्ये भारताने सुमारे 50,000 टन आंबे निर्यात केले आणि मुख्य बाजारपेठा आहेत UAE, USA, UK आणि ओमान. जर तुम्ही आंबा एक्सपोर्ट करणार असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. वेपर हीट ट्रीटमेंट म्हणजेच VHT plants आवश्यक आहेत, विशेषतः US आणि युरोपियन रेग्युलेशन्सप्रमाणे. रेडी टू ईट पॅक्स तयार केल्यास प्रीमियम प्राईस मिळते. कन्व्हिनियन्स हा ग्लोबल बायरचा सर्वात मोठा फॅक्टर असतो.
तर मित्रांनो, आंबा हे आता फक्त सीझनल फ्रूट नाही, तर भारतीय एक्सपोर्टर्ससाठी गोल्डन सीझन आहे.
तर आता बघूया आजची एक्झिम टीप. मार्केट डायव्हर्सिफिकेशन करणे आजच्या तारखेला महत्त्वाचे. ज्या बाजारात ओव्हर डिपेंडन्स आहे त्यावर अवलंबून राहू नका. नवीन रिजन्स, नवीन प्रोडक्ट्स शोधत राहा. आणि आता थोडक्यात आढावा घेऊया आजच्या बातम्यांचा. एक्झिम बँक एक्सपोर्टर्ससाठी क्रेडिट मदत वाढवणार. RBI आगामी रेट निर्णयावर नजर. रुपयात हलकी सुधारणा. पानिपत एक्सपोर्ट हब US टॅरिफमुळे प्रभावित. आणि झटपट अपडेट्समध्ये आपण बघितलं, US trade talks continues, India EFTA 1 ऑक्टोबरपासून लागू, चायना इम्पोर्ट्समध्ये वाढ आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्टमध्ये माहिती घेतली आज आपण आंब्याबद्दल. आजची टीप होती मार्केट डायव्हर्सिफिकेशन वाढवा. तर या होत्या आजच्या global Bharari EXIM news updates. जो उपयोगी वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर आपण आता भेटूया उद्या संध्याकाळी 7:30 वाजता. मी आशिष गोलतकर आता तुमची रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार.